चांदोरीच्या विठ्ठलवाडी शिवारातील गोदावरी नदीपात्रात एका गायीचा जीव पानवेलींच्या विळख्यात सापडल्यानं धोक्यात आला होता. तहानलेल्या गायीला आतपर्यंत जाऊनही तिला पाणी स्पष्ट दिसत नव्हतं. सगळीकडे फक्त हिरवट पानवेलींचा विळखा. गाय खोल पाण्यात अडकलेली पाहून स्थानिक शेतकऱ्यांनी आपत्ती व्यवस्थापन समिती प्रमुख सागर गडाख यांना कल्पना दिली. त्यांनी तातडीनं अरुण दराडे, किरण वाघ, बाळू आंबेकर, वैभव जमदाडे, विलास गांगुर्डे, संजय गायखे, चांदोरीचे सरपंच विनायक खरात आदींना कळवत सर्वांनी गायीला बाहेर काढण्यासाठी धाव घेतली. चपळतेनं आणि धाडसानं त्यांनी आपत्ती व्यवस्थापन पथकासह गायीचा जीव वाचवला. तिचे थरथरणारे शरीर हे दृश्य अधिकच भावस्पर्शी होते. ही केवळ एका गायीची कहाणी नाही, ही पानवेलींच्या वाढत्या विळख्याची गंभीर जाणीव करून देणारी घटना आहे. फक्त माणसांनाच नव्हे तर मुक्या जीवांनाही याचा धोका जाणवतो आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.